पार्थ पवार जमीन प्रकरणात अजित पवारांनी उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा, अंजली दमानियांची मागणी. पेपरवर दोन्ही पार्टनरच्या सह्या, पार्थ पवारांचं नाव FRIमध्ये घातलं गेलं नाही, हे सगळे त्यांना वाचवण्याचे धंदे आहेत. पुण्यातील मुंढवा जमीन घोटाळ्यावरून दमानियांकडून आरोपांच्या फैरी. पुणे मुंढवा येथील जमीन खरेदी प्रकरणात मुद्रांक शुल्क बुडवल्याप्रकरणी उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीला वसुलीसाठी 15 दिवसांची नोटीस बजावण्यात आली आहे. दरम्यान या जमीन व्यवहारावरून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी हल्लाबोल केला आहे. पुण्याचे पालकमंत्री ajitpawar असताना जमीन घोटाळ्याची चौकशी नीट होऊ शकेल का, असा सवाल दमानिया यांनी उपस्थित केलेला आहे. ajitpawar यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी देखील दमानिया यांनी केलेली आहे. जमीन व्यवहार प्रकरणात नाव समोर आलेली शीतल तेजवानी पत्र कलेक्टरला पाठवते, पण कलेक्टर कारवाई करत नाही. त्या कलेक्टरवरती कारवाई झाली पाहिजे. संपूर्ण प्रकरणात पॉवर ऑफ अटॉर्नीची नोंद नव्हती. व्यवहार करताना ती लागते. कुठलाही व्यवहार रद्द करताना विक्री आणि घेणारा तो व्यवहार रद्द करू शकतो. शीतल तेजवानीला गायकवाड कुटुंबाकडून खरेदी किंवा विक्रीचे अधिकार नाहीत. जमीन खरेदीचे करार पार्थ पवार किंवा शीतल तेजवानी रद्द करू शकत नाहीत. सिव्हिल कोर्टात जावंच लागेल. एखाद्याने जर जाणून बुजून घोटाळा केला असेल तर तो करार रद्द करण्याचा अधिकार त्याला नाही. अधिकाऱ्यांनी घोटाळा केला असेल तर तुरुंगवास होऊ शकतो. खोटी कागदपत्र सादर केली किंवा खोट्या व्यक्तीनं उभं केलं तर 7 वर्षांची शिक्षा होते.
तर कदाचित आता अजित पवारांना अशी अनेक उत्तरं द्यायला लागतील, कारण याच्या पुढे मी पार्थ पवारांच्या सगळ्या कंपनीज, सुनेत्रा पवारांच्या सगळ्या कंपनीज, अजित पवारांनी स्थापन केलेल्या सगळ्या कंपनीज, आता त्याच्यात कोण कोण आहेत, त्याच्यात किती जमिनी आहेत, या सगळ्याचेच खुलासे करणार आहे. त्यामुळे आता अजित पवारांनी असलं बोलणं बंद केलं पाहिजे. ते परवाच्या एका पत्रकार परिषदेत असंही म्हणाले की 2009 मध्ये माझ्यावर काही आरोप झाले, 15-16 वर्षात ते सिद्ध नाही झाले. प्रत्येक आरोप सिद्ध झाला होता, चार्जशीट देखील फाईल झाली होती. बाळगंगा धरणात, कोंढाणे धरणात सगळ्यामध्ये चार्जशीट फाईल झाली होती. पण तुमचे मित्र devendrafadnavis झाल्यानंतर तुमच्या सगळ्या केसेस या बंद करण्यात आल्या, त्या सगळ्या रिओपन झाल्या, तर तुमची काशी होईल याच्यात काही शंका नाही. की ही जी आहे ती पॉवर ऑफ अटॉर्नी आहे, ही रजिस्टर्ड पॉवर ऑफ अटॉर्नी मुळात बिलकुल नाहीये. आणि जर ही नीट वाचून बघितली तर याच्यात विक्रीची सही करण्याचे अधिकार नाहीयेत. तर पहिला प्रॉब्लेम की ते रजिस्टर्ड नाहीये, दुसरा प्रॉब्लेम विक्रीची सही करण्याचे अधिकार नाहीयेत, आणि तिसरा प्रॉब्लेम की ती विक्रीची पॉवर घेऊन उपयोग काय, ती जमीनच जर त्यांच्या नावावर नसेल तर हे सगळे उद्योग करून हे जे केलेलं आहे ते एक भयानक मोठं फ्रॉड आहे. आणि त्यासाठी पहिलं म्हणजे अजित पवारांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे उपमुख्यमंत्री पदाचा आणि पालकमंत्री पदाचा, तरच याच्यात चौकशी होऊ शकते.
Bureau report, SBN Marathi, Pune.